पनीर खाण्याचे अनेक फायदे आहेत. देशभरात शाही पदार्थ बनवण्यासाठी पनीरचा वापर केला जातो. भाजी बनवण्यापासून ते एखाद्या पदार्थावर गार्निशिंग करण्यापर्यंत वापरले जाणारे पनीर आरोग्यासाठी फायदेशीर असते. पूर्वीच्या काळी महिला घरी दुधापासून पनीर बनवायच्या, परंतु आता मात्र बाजारातून पनीर खरेदी करणं फार सोयीस्कर झाल्याने आता घरोघरी विकतच पनीर आणलं जातंय. पण सध्या बाजारातून आणलेल्या पनीरमध्ये भेसळ होण्याचे प्रमाण देखील तितकंच वाढलं आहे. पण अशा बनावट पनीरचे सेवन केल्यास ते आपल्या शरीरासाठी घातक ठरू शकतं. तर अशा वेळेस तुम्ही बनावट पनीर कसं ओळखाल? अतिप्रमाणात पनीर खाल्ल्याने शरीराला काय धोका आहे? चला तर जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आर्या राऊत आणि तुम्ही बघताय स्प्रेडइट. पनीर भेसळयुक्त आहे की नाही हे ओळखण्यासाठी काय कराल? तर तुम्ही हे घरी देखील ओळखू शकता. पनीरची शुद्धता तपासण्यासाठी त्याला शुद्ध पाण्यात टाका. नंतर या पाण्यात तूर डाळीचे पीठ आणि सोयाबीनचे पीठ टाका आणि 10 मिनिटांसाठी असे सोडून द्या. जर पनीरचा रंग हलका लाल होऊ लागला तर समजून घ्या की हे पनीर दुधापासून नाही तर डिटर्जंट किंवा युरियापासून बनवले आहे. आणखी एका प्रकारे तुम्ही ओळखू शकता. एका भांड्यात पनीर टाका आणि त्यात पाणी घाला. आता ते 5 मिनिटे उकळा आणि थंड होऊ द्या. थंड झाल्यावर त्या पनीरमध्ये आयोडीन टिंचरचे काही थेंब टाका आणि तुमच्या पनीरचा रंग निळा झाला का ते पहा. जर पनीरचा रंग निळा झाला असेल तर याचा अर्थ तुमचे पनीर बनावट आहे. आता अतिप्रमाणात पनीर खाल्ल्याने शरीराला काय धोका आहे? जर तुम्ही खराब दर्जाचे किंवा साठवलेले पनीर जास्त प्रमाणात खाल्ले तर फूड पॉयझनिंग होण्याची शक्यता असते. जास्त प्रमाणात पनीर खाल्ल्याने प्रथिनांचे प्रमाण वाढते, त्यामुळे अतिसार, पोट फुगणे आणि गॅसचा त्रास होऊ शकतो. जर तुम्ही हृदयविकाराने ग्रस्त असाल तर जास्त पनीर खाणे टाळा. पनीरमध्ये फॅट आणि कोलेस्ट्रॉलचे प्रमाण जास्त असते, त्यामुळे हृदयाशी संबंधित आजार होण्याची शक्यता वाढते. अशा लोकांनी कमी फॅटचे पनीर किंवा तोफू खाणे चांगले ठरेल. तसेच उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांनी जास्त पनीर खाणे टाळावे. पनीरमध्ये सोडियमचे प्रमाण जास्त असते, ज्यामुळे ब्लड प्रेशर वाढू शकते. त्यामुळे उच्च रक्तदाब असणाऱ्या लोकांनी पनीर खाण्याआधी डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तसेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि स्प्रेडिटला सबस्क्राईब करा. धन्यवाद.